आज मी आहे जळगाव जामोदमध्ये. जळगाव जामोदमध्ये तब्बल पंचवीस वर्षापासून डॉक्टर गोविंद वानखडे यांचा नांदुरा जळगाव रोडवर स्वतःच हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल असताना अत्यंत या पंचवीस वर्षामध्ये आपण चांगली सेवा दिलीत आणि त्यानंतर जळगाव जामोद शहरामध्ये अजूनही आरोग्याच्या बाबतीत मोठमोठ्या सेवा उपलब्ध आहेत, शासकीय सेवासुद्धा उपलब्ध आहेत. असं असतानाही डॉक्टर आपण हे मल्टी स्पेशालिटी रुग्णालय स्थापन किंवा हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल स्थापन करण्यामागची आपली भूमिका काय?
गेल्या पंचवीस वर्षापासून मी जळगाव जामोदमध्ये माझं हॉस्पिटल आहे आणि असं असताना आम्ही दोघं उभयता डॉक्टर आहे.
बरं बरं.
आणि हा तालुका मुळात संग्रामपूर जळगाव जामोद हा इंटिरियर तालुका आहे.
हं. हं.
याला सातपुडा पर्वत बाजूला यम मध्य प्रदेश तिथून लॉक झालेला आहे आणि पेशंटला इथं उपचार जर मिळाले नाहीत तर त्याला अकोल्याशिवाय पर्याय नाही.
हं, हं. हं, हं. बरोबर.
अकोला हे जवळपास नव्वद किलोमीटर आहे, तीन तासाचा रन आहे आणि पेशंटला एक मिनिटही अशा अवस्थेत कॅज्युअल्टीमध्ये इमर्जन्सीमध्ये वेळ नसतो.
हो हो. बरोबर.
अशा अवस्थेत त्याला जर मेडिकल फॅसिलिटी मिळाली नाही तर रुग्णांचा जीवितास फार मोठा धोका संभवू शकतो.
हं, हं. बरोबर.
तशा अवस्थेत आम्ही हे सुविधा आजपर्यंत दिली.
हं.
पण आता विविध प्रकारचं नवीन तंत्रज्ञान निघाल्यामुळे पेशंटला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे अशी आमची मानसिकता होती.
हं. हां हां. बरोबर. हं, हं.
आणि गेल्या तीन वर्षापासून माझी मिसेस हे माझ्या मुलांकडे असल्यामुळे माझं हॉस्पिटल हे नाईटला बंद असायचं आणि असंख्य रुग्णांच्या कंप्लेंट असायच्या की तुम्ही इतक्या वर्ष सेवा दिली, आज तुम्ही हॉस्पिटल कसं काय बंद असते रात्रीला.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. बरं.
तर मी एकटा असल्यामुळे मी चोवीस तास सेवा देत नव्हतो आणि हे शक्य नव्हतं.
देत होऊ शक देऊ शकले नाही. बरं. हं, हं,
माझी मिसेस अधूनमधून आठ दिवस इथं असते, पंधरा दिवस मुलांकडे असते.
हं. बरोबर.
पण ह्या रुग्णांच्या व्यथा आणि वेदना मी अतिशय जवळून पाहिलेल्या आहेत गेल्या पंचवीस वर्षात.
बरोबर.
आणि असा माझा मानस झाला की उर्वरित आयुष्यात हे रुग्णांना हे तत्पर सेवा मिळायलाच असो, कारण त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न असतो.
हं, हं, हं. बरं. हं, हं, हं. बरोबर.
आणि अशा अवस्थेत जर आरोग्य व्यवस्था मिळाली नाही तो पेशंट हा दोन अडीच तास अकोल्यापर्यंत जायपर्यंत वाचेल किंवा मरेल याची कुठलीही शाश्वती नसते.
हं. बरं, अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर आता आपल्या इथं कशा कशा सुविधा आपण उपलब्ध करून द्याल?
तर आपल्यामध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण एक टीम तयार केलेली आहे.
बरं.
एक सर्जन राहणार आहे, आम्ही दोन दोघं डॉक्टर आता इथं राहणार आहेत आणि एक गायनेकॉलॉजिस्ट राहणार आहे, ऑर्थोपेडिक राहणार आहे, पिडियाट्रिशियन राहणार आहे, स्किन स्पेशालिस्ट राहणार आहे, I surgeon राहणार आहे.
हं, हं. हां हां. बरं. हां हां.
म्हणजे पूर्ण प्रकारे जे दालन असते मल्टीस्पेशालिटीचं ते या शेताखाली आम्ही उपलब्ध करण्याचा आमचा मानस आहे.
हं, हं. बरं. हं, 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 हं. मग यासाठी ही जी मंडळी आहे ही स्थानिकची आहे की बाहेरगावून आपण इथं येणार आहे त्या दरम्यान हे लोक?
आता यामध्ये सर्जन जे आहेत हे आपल्याला रात्रीला पूर्ण बारा घंटे सर्व्हिस देतील आणि दिवसाला आम्ही आहेच.
हं, हं. बरं. बरं.
आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही प्रत्येक कन्सल्टन्सी दिवस ठरवून देणार आहेत, त्या दिवशी ते इथं उपलब्ध राहतील.
हां हां हां.
इतर वेळेस आम्ही त्यांचा सल्ला घेऊ आणि तशा प्रकारे आम्ही सेवा देऊ.
एकंदरीत जळगाव जामोद म्हणजे हा ग्रामीण मतदारसंघ, ग्रामीण तालुका आहे जळगाव जामोद संग्रामपूर. या तालुक्यामध्ये आपण ही मल्टीस्पेशालिटीची व्यवस्था सुरू केलेली आहे. जळगाव शहरात सुद्धा अशा व्यवस्था आहेत. असं असताना हे दालन इथं यशस्वी होईल असं तुम्हाला वाटते?
शंभर टक्के.
बरोबर.
कारण रुग्णांना आज मेडिकल फॅसिलिटी प्रत्येक घराघरात फार अतिशय आवश्यकता आहे. इमर्जन्सीमध्ये कुठलाही डॉक्टर हा घेण्यास फार तत्पर नसतो, कारण त्याच्यामध्ये अतिशय रिक्स असते.
बरोबर.
जितकी जास्त कॅज्युअलिटी तुम्ही घेसाल, जितकी जास्त इमर्जन्सी घेस जास्त घेसाल, त्यामध्ये डेथ रेट जास्त असतो. हा डेथ रेट जास्त असल्यामुळे आणि डॉक्टर स्वतंत्र एक किंवा दोन डॉक्टर एका दवाखान्यात असल्यामुळे ते इतकं रिस्क घेण्यास तत्पर किंवा त्यांना शक्य नसते.
बरं.
म्हणून हे टीमवर्क फार आवश्यक असते.
बरोबर.
कारण यामध्ये आता पुन्हा इथं ब्लड बॅ ब्लड बँकची आवश्यकता आहे, रेडिओलॉजिस्ट नाही इथं, पॅथॉलॉजिस्ट नाही, एम डी पॅथॉलॉजिस्ट नाही. पण ते दालन आम्ही हळूहळू या माध्यमातून आज सुरुवात करत आहोत आणि येणाऱ्या पाच सहा महिन्यात आम्ही ते पूर्ण प्रकारे फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ.
निश्चितच आगामी काळामध्ये जळगाव जामोदसारख्या एका शहरामध्ये अशा पद्धतीचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे डॉक्टर गोविंद वानखडे यांच्या संकल्पनेतून तयार होत आहे आणि त्याचा पुरेपूर फायदा दोन्ही तालुक्यातील म्हणजे ज बाजूला असणाऱ्या मलका नांदुरा असेल, जळगाव जामोद असेल, संग्रामपूर असेल, या तिन्ही तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांचं हे वानखडे रुग हॉस्पिटल हे रुग्णांसाठी आगामी काळामध्ये एक जल संजीवनी ठरेल किंवा पर्वणी ठरेल असं वाटते. आजच्या दिवशी त्यांच्या या रुग्णालयाचं थाटात उद्घाटन होत आहे. अनेक मान्यवर आणि काही समाज सेवक यांच्या उपस्थितीत या सोहळ्याचं उत्पन्न उद्घाटन होणार आहे. डॉक्टर साहेब, याशिवाय अजून काय सांगता येईल आपल्याला?
नाही, माझे अनुभव तर या पेरीफेरीमध्ये सर्व लोकांना आहेतच, पण मी एक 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 छोटंसं उदाहरण देतो माझ्या वैद्यकीय सेवेतलं.
बरं. हां हां.
दोन हजार साधारणतः दोन हजार दहा साली एक आठ महिन्याची गर्भवती आपल्या हॉस्पिटलमध्ये संध्याकाळी सात ते साडेसात दरम्यान आली आणि तिला अतिशय सिव्हिअर ॲबडॉमिन पेन होते, म्हणजे त्याला आपण कळा म्हणतो, आणि एक महिना बाकी होता.
बरं. बरं. बरं बरं हो.
अशा अवस्थेत जर डिलिव्हरी झाली तर बाळ दगावू शकते, आईलाही धोका संभवू शकतो.
बरोबर.
तत्पर आणि वरून पाऊस सुरू. त्यावेळेस मी तिचं ब्लड चेक केलं, तिचं साडेतीन ग्राम हिमोग्लोबिन निघालं आणि अशा अवस्थेत तिला वाऱ्यावर सोडणे मला काही प्रशस्त वाटलं नाही.
बरं. बरं.
ॲम्ब्युलन्सला फोन केला, ॲम्ब्युलन्स मिळाली नाही.
हां हां.
मी एक आदिवासीला फोन केला, म्हटलं आपल्याला दोन तीन बॉटलची गरज आहे. तो तात तात्काळ इथं निघून आला आणि त्याने एकच माणूस आणला सोबत किंवा स्वतः आला तो. ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे मी माझी स्वतःची गाडी काढली, पेशंटला मधल्या सीटवर टाकलं, एक त्यांची सोबतची लेडीज ती त्याच्यासोबत ठेवली, दोन लेडीज मा त्यांच्या डिक्कीमध्ये टाकल्या आणि दोघांनी ड्रायव्हिंग करून आम्ही खामगावला गेलो.
बरं.
खामगावहून दोन बॉटल ब्लड, एक त्या मुलाचं आणि एक माझं स्वतःचं काढलं.
हां हां.
अशा अवस्थेत त्या पेशंटला आम्ही खामगाव ते बाळापूर एक ब्लड डो ब्लड बॉटल दिली आणि बाळापूरपासून पुन्हा दुसरी बॉटल दिली आणि सिव्हिल हॉस्पिटलला अकोल्याला भरती केलं.
बरं. हां हां.
एक महिना बाकी होता.
हां हां.
त्यावेळेस मोबाईल फोन नव्हते.
बरं.
भरती केल्यामुळे त्यांनी तो पुढचा उपचार असेल त्यांनी जो केला, त्यांनी नंतर तिथं पाच सहा बॉटल त्याला पेशंटला रक्त दिलं आणि एक महिना त्यांनी पेशंटचा विधिवत उपचार केला आणि एक पुन्हा नऊ महिन्यानंतर तिची डिलिव्हरी सुखरूप झाली.
हां हां. छान. हं, हं.
तिचं सात ते आठ ग्राम हिमोग्लोबिन झालं, नंतर डिलिव्हरी सुखरूप झाली.
हं, हं.
नंतर मी पुन्हा एक महिन्यानंतर हॉस्पिटलला सहज निघालो.
हं.
तिथं एक पेशंट घेऊन गेलो अकोल्याला.
हं, हं. हं, हं.
मग मला कल्पना होती की हा पेशंट दगावला की मेला.
बरं.
मग मी त्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर त्या वार्डामध्ये दोन वार्डातल्या लोकांनी अक्षरशः माझे पाय पकडले.
हं, हं. शाबास.
तिथल्या सिव्हिल सर्जननीसुद्धा माझ्या गळ्यात गळा घातला.
बरं.
म्हणे डॉक्टर साहेब, तुम्ही जर ते दोन बॉटल रक्त दिलं नसतं तर हा पेशंट केव्हा एक्सपायर झाला असता.
हं, हं. बरं.
त्या पेशंटचा मी एक रुपया मागितला नाही, गाडीचं भाडं मागितलं नाही.
हं, हं. हं, हं.
एक मध्यस्थी होता, मी त्यांना पैसे देण्याचं कबूल केलं होतं, ते मागि ते मी मागितलं नाही.
हं, हं.
नंतर त्यांना मला दिले पैसे, थोडे कमी जास्त होऊन दिले.
हं. हं, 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 हं.
पण मी त्यावेळेस मी इतका समाधानी होतो की एक पेशंट वाचवला, त्याचं होणारं बाळ बी वाचवलं.
बरोबर. हं, हं, हं.
तर अशा अनेक कॅज्युअलिटी साऱ्या पेरिफेरीमध्ये साऱ्या लोकांना माझ्या माहीत आहेत, पण हे एकच उदाहरण असं होतं.
हं, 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 हं.
त्यामुळे मी त्या गोष्टीत फार समाधानी आहे.
बरं.
आणि यापुढे अशा गोष्टी माझ्या हातून घडो, पैसा माझं प्राधान्य नाही.
बरोबर.
पेशंट जर सिरियस आला मी त्याला पैसा सांगत नाही.
हं, हं.
पैसा जर सांगला, ॲडव्हान्स जर जमा केला तर तो श पन्नास टक्के सिरियस असला तर पंच्याहत्तर टक्के होते.
हं, हं, हं. हं. बरोबर, बरोबर.
त्याला पैसा जर नाही सांगितला तर पन्नास टक्के सिरि सिरियस पेशंट असला तर पंचवीस टक्क्यावर येते.
Yes, yes.
तो मानसिक तयारी होते त्याची की आपल्याला आता विधिवत उपचार होते, पैशाची कोणी मागत नाही, पैसा मागत नाही, उपचार होऊन राहिला.
हो, हो, हो. हं, हं.
अशा अवस्थेत तो पेशंट दुरुस्त होते आणि मला त्याचा पेशंटचा कोऑपरेशन अतिशय होते, नातेवाईकांचं कोऑपरेशन होते की डॉक्टर साहेब पैसे मागत नाहीत, उपचार करून राहिले, ॲडव्हान्स मागत नाहीत, पैसे किती आहेत ते सांगत नाहीत.
बरोबर. हं, हं, हं.
तो पेशंट इतका कोऑपरेटिव्ह होते की माझ्या सहज उपचारामुळे तो सहज दुरुस्त होऊन जाते.
अगदी, अगदी. हो, हो.
तर असे असंख्य उदाहरणं साऱ्या लोकांना माहीत आहे. या पेरिफेरीमध्ये ऐंशी खेड्यामध्ये माझे रुग्ण, ऐंशी खेड्यातून माझ्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण येतात आणि ब बऱ्याच माझ्याकडूनही फार चुका झाल्या.
बरोबर.
असं काही नाही फार मी शंभर टक्के योग्यच होतो, पण त्या चुका मी जवळपास आता पूर्ण विड्रॉ केलेल्या आहेत.
हं, हं. हं, हं.
तर यानंतर कोण्या रुग्णाला पैशाअभावी त्रास होणार नाही.
बरोबर, बरोबर. हो. हं, हं, हं. बरोबर आहे.
आणि माझ्या पेशंट सव्वीस वर्षाच्या हॉस्पिटलच्या करिअरमध्ये कॅज्युअल्टीमध्ये फक्त दोनच रुग्ण दगावलेले आहेत.
हं, हं. बरं.
एक डायरियाचा रुग्ण होता आणि एक पॉयझनचा रुग्ण होता.
बरं. हं, हं.
सव्वीस वर्षाच्या माझ्या वैद्यकीय सेवेत दोन रुग्ण दगावले.
सेवेत. हां, हां.
डायरियाचा दगावणारच होता, म्हातारा पंच्याहत्तर वर्षाचा होता आणि पॉयझनिंगचे पेश पेशंट हे दगावणारच होती.
हं, हं, हं. हाताबाहेर होती. हो.
बाकी त्या व्यतिरिक्त माझ्या हॉस्पिटलमध्ये एकही पेशंटनी प्राण गमावला नाही. हेच मी समाधानी आहे.
निश्चितच रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हा गोविंदरावांचा ध्यास ध्यास आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या या कार्यक्षेत्रामध्ये एक वैयक्तिक वलय किंवा स्वतःचा नावलौकिक वानखडे हॉस्पिटल या नावाने निर्माण केलेला आहे. आगामी काळात आपण त्यांच्या ह्या रुग्णसेवेला शुभेच्छा देऊ. डॉक्टर साहेब, आपण आलात, आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.